विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, नातेवाईकांनी घेतला पवित्रा. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेलाय. यात तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचाही समावेश आहे. आज सकाळी दोघेजण जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असता विद्युत महामंडळाची मुख्य प्रवाहाची तार तुटली होती. या तारेला स्पर्श झाल्यानं दोघांचा मृत्यू झाला. तर आपले वडील शेतात कोसळल्याचं मुलांना दिसून आल्यानंतर पाहण्यासाठी गेले असताना दोघांनाही जोराचा झटका बसला. यात साईराजसह एकूण तिघेजण दगावले असून एक मुलगा गंभीर जखमी आहे. हा प्रकार संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे झाला असून गुन्हा दाखल करावा, त्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय. यावेळी आंबेडकर समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पोलिसांसोबत पोलीस निरीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना घटनेची कल्पना देऊन संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्डा यांनी दिला असल्याची माहिती डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे. पालकमंत्र्यांनी कुटुंबाला आकस्मिक निधी पन्नास लाख रुपये तत्काळ जाहीर करावा अशी मागणी यावेळी कांबळे यांनी केली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केलंय. रुग्णालयात उपचारासाठी दाखल असणाऱ्या मुलाचीही विचारपूस केली आहे. यावेळी दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री यांनी केलेल्या आहेत. संबंधित विभाग किती हलगर्जीपणा करतोय याचं हे उदाहरण असल्याचं पालकमंत्री यांनी व्यक्त केलंय. लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवण्याचं आश्वासन यावेळी पालकमंत्री यांनी दिलंय.
मिरज तालुका म्हैसाळ गावी शेतकरी शेतात काम करत असताना विजेची तुटलेली वायर पडून पाण्यामध्ये पावसाचं पाणी साचल्याच्या पाण्यामध्ये त्याचा संवर्ध झाला आणि मुलगा काम करत असताना मुलाला शॉक लागला, म्हणून त्याचा चुलत भाऊ तिथे गेला. चुलत भाऊ गेल्यानंतर त्याला शॉक लागला, त्यानंतर त्याचे वडील गेले, नातू गेला. असे तिघंजण परिसनाथ वनमोरे चाळीस वर्षाचे आहेत, साईराज वनमोरे तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि प्रदीप वनमोरे हा पस्तीस वर्षाचा मुलगा आहे. आणि त्याच्याबरोबर एक छोटा मुलगा चौदा वर्षाचा हेमंत वनमोरे हा त्यांच्या मदतीला गेल्यानंतर त्यालाही शॉक लागला, पण त्याला ॲडमिट केलेलं आहे. तो व्यवस्थित जरा परिस्थितीमध्ये आता व्यवस्थित परिस्थितीमध्ये आहे. हे सगळं होत असताना बघितलं, हे दुर्दैवी घटना घडली. त्याच्या अगोदर तिथल्या लोकांनी एम एस सी बीला फोन केला होता. फोन केल्यानंतर एम एस सी बीने फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर एम एस सी बीनं रिप्लाय केला की तुमचं बिल पेड झालेलं नाही आहे, बिल पेड झालेलं नाही, त्यामुळं आम्ही ह्याला काय करू शकत नाही आहे.
हे अर्ध्या तासाच्या अगोदरच घडलं आणि अर्ध्या तासाच्या नंतर हा अपघात घडला, हा दुर्दैवी अपघात झाला. म्हणजे एम एस सी बी किती कार्यक्षम आहे, एम एस सी बी कशी काम करते हे आपल्याला त्यामध्ये दिसून आलं. ही गोष्टी आत्ताचीच गोष्ट अशी नाही, बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत. त्यामुळं एम एस सी बीनं सक्षम राहायचं, ह्याचा सर्वे होईल आणि याचा सर्वे होत असताना जे दोषी असतील त्यावर कडक कारवाई केली जाईल. कोण अधिकारी असतील, कोण त्याला कारणीभूत असतील, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. तर त्या दृष्टिकोनातून ही दुर्दैवी घटना घडली. तीन मृत्यू झाले तिथं. एक मुलगा सिरियसमध्ये आहे आता, मग तो आता मी त्याला भेटून आलो, तो आता व्यवस्थित आहे, डोळे बिळे उघडतोय तो आणि त्याच्या भावना तो व्यक्त करतोय, पण त्यालाही ते फिलिंग आहेत सगळ्या. हे आमच्याबरोबर त्यांचे आजोबा आहेत, ह्या मुलांचे सगळ्यांचे आजोबा आहेत. काय करायचं आजोबांना? हे दुर्दैवी आहे, हे आयुष्यात असं कधी घडूच नाही आहे. आजासमोर आजोबासमोर नातूचं असं होणं हे उचितच नाही आहे, हे घडू नाही आहे कधी. हे असा देव कसा कोपतो, हा एक उदाहरण. तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या कुटुंबियांना खूप मोठा आघात झालेला आहे. परमेश्वर त्यांना ताकद देव, आजोबांना ताकद देव की परत कुटुंब व्यवस्थित राहण्यासाठी. आज पालकमंत्री या नात्यानं आम्ही सगळे लोक, जिल्ह्यातले सगळे लोक असू द्या, तालुक्यातले सगळे लोक, आम्ही त्यांच्या कुटुंबाबरोबर आहोत. मी आज मुख्यमंत्री सहाय्य निधीतून प्रत्येक मृत्यूला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो आणि पाच लाख रुपये त्यांना द्यायची आम्ही व्यवस्था ताबडतोब करू. आणि तेही मी देवेंद्र भाऊशी बोललो, त्यांनी ताबडतोब इन्क्वायरी चालू केली तिची, काय असं घडलं, काय घडलं त्या दृष्टिकोनातून. आणि त्यांनी डिक्लेअर केले की तुम्हाला वाटेल ते तुम्ही डिक्लेअर करा, तर माझ्या वतीने मी पाच लाख तुम्हाला प्रत्येक मृत्यूच्या याला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो. आणि ह्या पाच लाखांना काय आपला मुलगा येत नाही, काय येत नाही, पण शासनाची भूमिका असते काहीतरी मतीचा हात द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून थोडा मतीचा हात दिलेला आहे. अनेक इन्क्वायरी झाल्यानंतर काय निष्पन्न होईल त्यावरती त्यावरती आमचा क्लेम असेल आणि तो क्लेम द्यायची व्यवस्था मी करेन. त्या दृष्टिकोनात माझे प्रयत्न असतील, एवढंच मी आपल्याला सांगतो.
भाऊ, दुसरा मुद्दा, म्हैसाळमध्ये आज एक कार्यक्रम होता, तो कार्यक्रम रद्द केला असं माहिती मिळाली आहे, तर त्याच्याबाबत तुमचं.
म्हैसाळमध्ये हो, म्हैसाळमध्ये एक कार्यक्रम मी ठेवला होता. पुण्या तालुक्यातल्या वारकरी संप्रदायाचा एक मेळावा ठेवला होता. त्यासाठी तुकाराम महाराजांचे तेरावे वंशज मोरे साहेब आले होते तिथं. आमचे बंधू अशोक खाडे तिथं आले होते. पण असंच घडल्यानंतर कार्यक्रम होणं उचित नाही आहे, तर तो कार्यक्रम मी कॅन्सल करून टाकला.
मग अनेक ठिकाणी शेतातून विजेचे तार गेले आहेत, त्याच्यावर सर्वे करून ते उपाययोजना करू.
नाही नाही मी आता ताबडतोब एम एस सी बीला सांगेन की अशा परिस्थितीत कुठं कुठं शेतामध्ये तार असतील, लूज असतील आणि कुठं डॅमेज झाले असेल, ताबडतोब दुरुस्तीसाठी आपण ताबडतोब घ्यायचं आहे. ते थोडं असं घडलं नाही पाहिजे ही दक्षता आपण घ्यावी. जर काय घडलं तर आपण त्याला कारणीभूत असाल, हे मी त्यांना स्ट्रिक्ट सांगेन.
तालुक्यातील म्हैसाळ या गावामध्ये आज सकाळी महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं प्रदीप होनमोरे, पारसनाथ होनमोरे आणि त्यांचा मुलगा हे तिघं आज सकाळी मयत झालेले आहेत. एकाच कुटुंबातील, होनमोरे कुटुंबातील तीन करती पुरुष माणसं गमावल्यामुळं आज हे पूर्ण होनमोरे कुटुंब संपलेलं आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ह्या एम ई सी बीचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. सकाळी दहा वाजता एम ई सी बीला शेजारच्या एका शेतकऱ्यानं फोन केला होता की सिंगल फेज ही लाईन झालेली आहे आणि काय झालं आहे बघा. तेव्हा त्या एम ई सी बीच्या कॉल सेंटरवरनं उत्तर मिळालं की एम ई सी बीचं तुमचं बिल थकीत असल्यामुळं तिथलं काम आम्ही करू शकत नाही. म्हणजे इतका निर्दयीपणा हा एम ई सी बीच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आजची जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे. या एम ई सी बीच्या चुकीमुळं, निष्काळजीपणामुळं अजूनही एम ई सी बी किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळं आज आम्ही या मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय तळेकर साहेब असतील, या विभागाचे डी वाय एस पी गिल्डा साहेब असतील, यांच्याकडे मागणी केलेली आहे की एम ई सी बीचे ग्रामीण विभागाचे जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी कर्मचारी असतील, ज्यांच्या निष्काळजीपणामुळं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, ही तीन तीन करती घरची पुरुष माणसं आज मयत झालेली आहेत. चौथं व्यक्ती आज मरणाला झुंज देत आहे सिव्हिलमध्ये. म्हणजे एखादं कुटुंब संपवण्याचा जो काही हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळं ह्या दोषी असणाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तात्काळ दाखल करायची मागणी केली होती. त्याप्रमाणे माननीय डी वाय एस पी साहेबांनी आणि पी I Talekar साहेबांनी तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसेच मला या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार, कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करायची आहे की आपल्या चर्मकार समाजातील अख्खं कुटुंब संपलेल्या परिस्थितीत आहे. आज तुम्ही या सांगली जिल्ह्याचे पालक आहात आणि तुमचं कर्तव्य बनतंय. भले तुम्ही एक कोटी रुपये दिला तरी या कुटुंबातली मेलेली माणसं आज परत येणार नाहीत, पण आज त्या कुटुंबात जी काही माणसं आहेत त्यांच्या मागं करता पुरुष कोण उरलेला नाही. त्यामुळं शासनाच्या नियोजन विभागाकडं, आकस्मिक दुर्घटना विभागाकडं तुमच्या अधिकाराखाली या कुटुंबाला पन्नास लाख रुपयांची तात्काळ मदत जाहीर करा. जोपर्यंत तुम्ही मदत जाहीर करणार नाही आणि ही गुन्हा दाखल केलेली एफ आय आर आमच्या हातात येणार नाही, तोपर्यंत आम्ही मयत झालेल्या लोकांची बॉडी हातात घेऊन पुढची विधी क्रिया पार पाडणार नाही, अशा पद्धतीचा जाहीर इशारा मी आज देतोय.
अनिल कांबळे, राहणार म्हैसाळ. सदरची जी मयताची घटना जा घडली म्हैसाळमध्ये, त्या मयतांचा मी मावसभाऊ आहे. सदरची बातमी मला समजल्या समजल्या मी स्पॉटवरती गेलो आणि त्यांची परिस्थिती बघितली. त्यांनी ऑन the spot त्यांची मयत झाले होते. तिन्ही तिन्ही मयतांचं मयत झाले होतं. एक अत्यवस्थित स्थिती होतं, त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलं होतं. ही दुर्घटना अत्यंत निर्दयीपणाची घडली. याला सर्वस्वी जबाबदार महामंडळ आहे, वीज महामंडळ आहे. या सर्व अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही गिल्टा साहेबांच्या कानावर घातलं, परत तळेकर साहेबांच्या कानावर घातलं आणि आमचा सदरचा गुन्हा त्यांनी नोंद करण्यास घेतलेला आहे. ती कॉपी आमच्या हातात मिळाल्यास आम्ही सदर पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी जाणार आहोत व आमच्या बॉडी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, अशी मागणी की त्या कुटुंबाला पालकत्व कोण राहिलेलं नाहीत, या या कुटुंबाचं पालकत्व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी करावे आणि त्यांना निधी मिळवून द्यावा, अकस्मात निधी मिळवून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तरी या कुटुंबाकडून मी पन्नास लाखाची निधी मिळवून द्यावी अशी आमची पालकमंत्र्यांना विनंती आहे. त्याच गटामधील ज्या गटामधून ते कनेक्शन जातं त्याच गटाशेजारी चौंडाज यांची शेती आहे. त्या चौंडाज चौंडाज त्या पेटीवर गेले असताना त्यांना आढळून आलं की लाईन ही सिंगल फेज झाली आहे. त्यांनी कॉल सेंटरला, एम एस सी बीच्या कॉल सेंटरला फोन लावला की असं असं सिंगल फेज झालेली आहे, थ्री फेज झा काय तर फॉल्ट झाला आहे, तुम्ही आमची ऑनलाईन तक्रार घ्यावी. तर त्या त्यांची सांगण्याचं उत्तर असं आलं की तुमचं बिल भरले नाही, त्यामुळे आम्ही ते काम क करू शकत नाही, असं उडवाउडवीचं उत्तर आलं. आणि ह्या बिला बिल न भरल्यामुळे या तिघांचा बिलापोटी तुम्ही काम केला नाही, त्याच्यामुळं तिघांचा मृत्यू झाला. ह्याच जबाबदार एम एस सी बी आहे.